लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे मे महिन्याचा अकरावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, त्याचप्रमाणे आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा झाले असून आता लगेचच जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. थेट आता डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने साधारणतः दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित केला होता. त्याचप्रमाणे आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की राज्य सरकारने एका पाठोपाठ एक अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू होत आहे. त्यानंतर त्या अंतर्गत आता जून महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि राज्य सरकारने आता विदर्भातील तीन जिल्हे, मराठवाड्यातील चार जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील तीन जिल्हे आणि कोकणातील चार जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील तीन जिल्हे असे जिल्हे आता जाहीर केले आहेत. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे तो साधारणतः तीन टप्प्यांमध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने अठरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच राज्य सरकारने आता सहा बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि या सहा बँकांपै बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आणि आता बाराव्या हप्त्यासाठी कसलाच उशीर लागणार नाही, कारण की जो मे महिन्याचा अकरावा हप्ता होता तो वाटप करण्यास राज्य सरकारला उशीर झाला होता आणि या कारणामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता लवकरच जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामध्ये आता एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून एक हजार पाचशे रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता डबल पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता राज्य सरकारने या ठिकाणी तीन मोठे निर्णय आता घेतले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. पहिला जो महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता जो मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा झाला आहे त्यानंतर आता लगेचच जून महिन्याचा देखील बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. हा पहिला महत्त्वाचा निर्णय आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडर योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच की आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर तिसरा जो मोठा निर्णय आहे म्हणजेच की तिसरा अतिशय महत्त्वाचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपये देखील मिळणार आहेत. हे कसे मिळवायचे म्हणजेच की एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी पुढे सांगणारच आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते अठरा जिल्हे आहेत आणि कोणत्या सहा बँकेमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे, तसेच गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्याचबरोबर एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता लवकर जमा होणार आहे ते आपण आता सुरुवातीला पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त एक विनंती आहे, ती म्हणजेच की आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेलात तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील. यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींचा चांगलाच फायदा होणार आहे. मोठी रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जो जून महिन्याचा हप्ता आहे तो आता लवकरच वाटप सुरू होत आहे. आता डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता हप्ता जमा होण्यास काहीच वेळ लागणार नाही. लाडक्या बहिणींची आता बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा संपली असून आता जून महिन्याचा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. उपमुख्यमंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांचा देखील आता महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, विदर्भातील तीन जिल्हे असतील, मराठवाड्यातील चार जिल्हे असतील, पश्चिम महाराष्ट्रातील तीन जिल्हे असतील आणि कोकणातील चार जिल्हे, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील तीन जिल्हे असे आता जिल्हे पहिल्या टप्प्यासाठी पात्र करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता हे कोणते जिल्हे आहेत, म्हणजेच की आता कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे, ते आपण सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर दुसऱ्या अपडेटकडे आपण लक्ष देऊयात. तर या ठिकाणी आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, त्यानंतर कोणत्या दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण पाहत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी देखील सरकारने या ठिकाणी जाहीर केली आहे. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता या ठिकाणी अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यानंतर कोकण विभागाचा जर विचार केला तर पालघर, ठाणे आणि मुंबई या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नंदुरबार, धुळे आणि नाशिक या तीन जिल्ह्यांमध्ये आणि पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर असतील, त्यानंतर बुलढाणा असेल या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी जालना असेल, परभणी, हिंगोली आणि नांदेड या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये. त्याचबरोबर लातूर आणि सोलापूर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील दुसऱ्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता देण्यामध्ये येणार आहे.
त्यानंतर तिसरा टप्पा जर पाहायला गेला तर त्यामध्ये अहिल्यानगर असेल, जळगाव असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, रत्नागिरी आहे, त्यानंतर रायगड या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तिसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. म्हणजेच की काही कालावधी लागणार आहे, जास्तीत जास्त तीन दिवस हा हप्त्याचे वितरण पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की हप्त्याचे वाटप सुरू होण्यापासून तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. आणि यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता कोणत्या सहा बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण आता सविस्तर पाहून घेऊया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये पहिली बा बँक आहे H D F C bank आहे, एस बी I bank असेल, त्यानंतर I C I C I bank आहे, त्यानंतर bank of Baroda, bank of Maharashtra असेल आणि त्यानंतर पोस्ट बँकेमध्ये ही हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की सर्वात आधी साधारणतः सहा बँकेमध्ये जून महिन्याचा जो आहे बारावा हप्ता तो आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. जर या सहा बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. मी पुन्हा एकदा नावे सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. पहिली बँक आहे H D F C bank आहे, त्यानंतर एस बी I bank असेल, त्यानंतर I C I C I bank आहे, त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल आणि पोस्ट बँकेमध्ये देखील आता सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बँका कोणत्या आहेत, कोणते जिल्हे आहेत ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते देखील सांगत आहे. आता फक्त लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना म्हणजे जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. आता मी फक्त थोडक्यात सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता जो गॅस सिलेंडर योजनेचा जो हप्ता आहे तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असतो. म्हणजेच की तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा जो हप्ता आहे तो देण्यामध्ये येत असतो. याचे वर्षाला तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. पहिला जो हप्ता आहे तो आहे आठशे तीस रुपयांचा देण्यामध्ये येत आहे. दुसरा हप्ता देखील आठशे तीस रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये. म्हणजेच की एकंदरीत ह्यांची बेरीज केली तर आठशे तीस आठशे तीस आठशे तीस म्हणजेच की या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता साधारणतः दोन हजार चारशे नव्वद अशी रक्कम आता गॅस सिलेंडर योजनेमार्फत तुमच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आणि या अंतर्गत आता पहिला जो हप्ता आहे तो वाटप सुरू झाला आहे, म्हणजेच की आठशे तीस रुपयांचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा हप्ता आठशे तीस रुपयांचा जमा होईल आणि त्यानंतर तिसरा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि आता पहिला जो आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे हा मिळवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, म्हणजेच की तुम्हाला जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर याच्यासाठी सर्वात अगोदर तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला नोंदणी किंवा अर्ज करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे, म्हणजेच की तुम्हाला जर हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही नोंदणी किंवा अर्ज करून घेऊ शकता. जर तुम्ही अर्ज किंवा नोंदणी केली आणि तुम्ही लाभासाठी जर पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे दोन हजार चारशे नव्वद रुपये मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा मिळणार आहे, दुसरा हप्ता देखील आठशे तीस रुपये आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये अशी टप्प्याटप्प्याने म्हणजेच की तीन टप्प्यांमध्ये ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. वर्षाचे तीन हप्ते तुम्हाला देण्यामध्ये येत असतात. आता थोडक्यातच एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे, म्हणजेच की राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी आता महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे आणि याची अंमलबजावणी आता लवकरच सुरू होणार असल्यामुळे आता तुम्हाला देखील मोठा दिलासा मिळू शकतो. याच्यासाठी तुम्हाला देखील अर्ज करावा लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही अर्ज किंवा नोंदणी करू शकता. याच्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे आता एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज घेतल्यानंतर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की आता जो तुमचा लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर छोटा किंवा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज जर काढले तर तुम्हाला आता हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो बँकेकडे वळवला जाणार आहे, म्हणजेच की तुम्हाला न देता तो हप्ता बँकेकडे दिला जाणार आहे. आता याच्यासाठी कोणते कागदपत्रे लागत आहेत ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी कोणते कागदपत्रे लागत आहेत ते सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिलं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजेच की तुम्हाला आधार कार्ड असणे गरजेचे आहे, म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल, त्यानंतर पॅन कार्ड असेल, त्यानंतर पासबुक देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा एक पासपोर्ट फोटो असेल आणि मागील सहा महिन्यांचे बँक बँकचे स्टेटमेंट देखील आता लागणार आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल आणि रहिवासी पुरावा देखील आता तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे ते देखील आता तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच की एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी साधारणतः आठ ते नऊ कागदपत्रे कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला आता लागणार आहेत. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करण्यास देखील आवाहन केले जात आहे. म्हणजेच की तुम्हाला जर एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज किंवा नोंदणी करून घेऊ शकता आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांची रक्कम ही देण्यामध्ये येणार आहे. तर आता ही देखील राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आता त्यानंतर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी कोणते दोन कामे केलेली अत्यंत महत्त्वाचे असणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. आता मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता जून महिन्याचा देखील बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता राज्य सरकारने एक अर्जंट सूचना या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते देखील सांगत आहे. आणि याचे कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असल्यामुळे तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत, अन्यथा तुम्ही जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. यासाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तात्काळ ई के वाय सी करून घ्या. तुम्ही आधार सेंटर किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तात्काळ ई के वाय सी करून घेऊ शकता. जर ई के वाय सी केलेली असेल तर काहीच काळजी करू नका. जसा बारावा हप्ता जाहीर होऊन म्हणजेच की बारावा हप्ता वाटप सुरू होताच सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि याच्यासाठी तुम्ही सर्वात आधी ई के वाय सी करून घेऊ शकता. ई के वाय सी जर केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या आणि त्याचबरोबर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाची कामे केले तरच तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता देण्यामध्ये येणार आहे आणि हप्ता वाटप सुरू झाला की सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे आणि अन्यथा तुम्ही जर हे दोन कामे केली नाही तर तुम्ही हप्त्यापासून वंचित वंचित देखील राहू शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.